अरे दादा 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 एक फोटो द्या फक्त.
धीरे जाई आपला हा. तर मंडळी गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे दर्शनासाठी. जिकडून दर्शनासाठी गर्दी आहे तिकडून महाप्रसादासाठी गर्दी आहे. काय झालं?
आंख में आंसू आ गए.
अच्छा हा प्रेम पाहुणा लोकांचा.
भावुक हो गई वो भावुक.
तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा. आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी आपण सध्या आपल्या मारुती संस्थानावर. आता आपण इथून चाललो पणजले, त्या ठिकाणी श्री महालक्ष्मी मातांचं दर्शन करायला जाऊ आपण. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, पण दरवर्षी आपलं जाणं होत नाही, कोणती आपल्याच घरी महालक्ष्मी असतात, पण काही कारणास्तव यावर्षी आपल्या घरी महालक्ष्मी नाही आहेत, पुढच्या वर्षी आहेत. तर यावर्षी मग आपण पणजचं दर्शन करू, तुम्हाला पणजचं दर्शन घडवतो. आणि लय जणांचे फोन येऊन राहिले की सुशील दादा कधी येता कधी येता. काल मी एक स्टोरी टाकली होती त्याच्यानं. तर चला मग आपल्यासोबत सगळी मंडळी आहे, ऑटो आहे, दोन गाड्या आहेत मंडळी. चला.
मित्रांनो, करायचं का चालू?
म्हणजे प्रत्येका गावातल्या प्रत्येक लोकांना वडाळीपासून म्हणजे प्रत्येकानं पाहिलं, त्यानं आपापल्या परीनं तुमचं याच्यातून की बुवा. अरे दादा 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 एक फोटो द्या फक्त.
तर अशा प्रकारे मंडळी आपण सध्या आपल्या पणजमध्ये आलेलो आहोत. आता इथूनच लवकर मंदिर लागणार आहे आपल्याला. टिक्का गिक्का लावलेला आहे आपण, आपल्याला या ठिकाणी शंतनू भेटलेला आहे. हा आपल्याला रस्त्याचा मार्ग दाखवून राहिला कुकडून कुकडून आहे. तर
चांगला आहे कॅमेरा माहोल आहे. दादा
चल गेला दादा.
चला येतो मग दादा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
अशी ओळखी ठेवा.
जय श्रीराम.
चालो. हा आडवी नाही, आडवी उभाच घ्या.
पूजेचं सामान आहे ते मंदिराच्या जवळपास गेल्यानंतर काढून.
तर मंडळी गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे दर्शनासाठी. जिकडून दर्शनासाठी गर्दी आहे तिकडून महाप्रसादासाठी गर्दी आहे. तर प्रसन्न वातावरण आहे एकदम मस्तपैकी. तुमचं येणं झालं असेल तर या, नाही तर पुढच्या वर्षी या.
इकडून पाणी आहे आपण गेलो.
खरंच या, लय भारी वातावरण आहे. चला, कसं वाटून राहिलं रेणुका तुला?
मस्त.
गायत्री, दर्शी तुला?
गरमी होऊन राहिली त्याला.
चल. तर अशा प्रकारे मंडळी आपला ब्लॉग तर चालू आहेच. मेन म्हणजे आपला जो फोकस आहे जास्त करून तो आहे मिनी ब्लॉगवर, म्हणजे इंस्टाग्रामसाठी. तिकडे गर्दी तर अशा प्रकारे फायनली मंडळी एवढ्या लाईना क्रॉस करून आम्ही मंदिरापाशी पोहोचलो. आता दर्शन करू मस्तपैकी.
एक नंबर व्हिडिओ बनला तुमचा. आम्ही सगळ्या गावात म्हटलं तुमचे ग्रुपवर फोटो आहे म्हटलं.
हा हा सगळे लिहून शॉर्ट.
ज्या भक्तांचं भोजन झालेलं आहे त्यांनी कृपया पेंडालच्या बाहेर या.
जय.
मोरया मोरया जय. अशा प्रकारे मंडळी पाहू शकता तुम्ही इथल्या पोट्टे लोकांचा जल्लोष एकदम खतरनाक. अजी बस झाला आता, एखादा मला खाऊ द्या.
मला बी दाखव.
मी कुठे बसू? बस ना, बस ना.
बस ना, बस ना, बस बैठ ना, बस. जगह जगह है, बहुत सब जगह.
हा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तुम्ही पाहू शकता सध्या आम्ही जेवण करायला बसलेलो, मस्त की महाप्रसाद घेतो. इकडे अजित दादा आपल्यासोबत. जय श्रीराम दादा. मग बढिया, जय श्रीराम, जय श्रीराम. तर अशा प्रकारे मंडळी आम्ही सगळेजण मस्तपैकी जेवण करायला बसलेलो आहोत महाप्रसाद घ्यायसाठी. भारी जेवण आहे. काय झालं मम्मी? काय झालं?
आंख में आंसू आ गए.
अच्छा हा प्रेम पाहुणा लोकांचं तेवढं तर आहेच भाऊ.
भावुक हो गई वो भावुक.
तसेच पंडालमध्ये ज्या भक्तांचे भोजन झालेलं आहे त्यांनी दुसऱ्या भक्तांना बसण्यासाठी जागा मोकळी करून द्या.
गरमी एवढी आहे रे भाऊ, भयानक गरमी. तिखट लगा.
कलर ओळखून याला कलर
आपली पत्रावळी पाणीमध्ये
दाखवा ना. वा, तर अशीच प्रत्येकाची ताट झाले पाहिजे अशी मी आशा करतो. I hope. जय पवन सुत हनुमान की जय, महालक्ष्मी माता. चला मग आता
वा जमलं एकच नंबर.
ओके.
हरपला तर काय करता, छत्तीस हजार चालले होते ना.
मग कसं वाटलं दादा दर्शन घेऊन?
खूप चांगलं वाटलं, खूप चांगलं.
हा अजून दुसरा शब्द काही?
आणि दरवर्षीच आम्ही दर्शन दर्शनाला येत असतो आणि यावर्षीही खूप गर्दी होती किंवा भक्तांचा मेळा होता आणि सुशील भाऊ सोबत होते.
अच्छा.
यावेळेस तर जरासं वेगळंच वातावरण होतं, तर खूप चांगलं वाटलं. आणि सुशील थांब थांब ना जरा.
नाव
सुशील, गायत्री, रेणुका आणि छोटू आणि जेवढे आपली टीम आहे सर्व कंटेंट क्रिएटरची सोबत होती, तर खूप चांगलं वाटलं, खूप आनंद वाटला.
हा हा
आणि दरवर्षी येत राहा, दर्शन घेत राहा आणि नक्कीच तुम्हाला महालक्ष्मी यश देईल.
वा.
यश नाही पाहिजे. तर अशा प्रकारे मंडळी आपला ब्लॉगही झाला, मिनी ब्लॉगही झाला.
हा, आता आपला मजा खतम झालेला आहे, चला घरी.
आणि याचे आभार विचारायचे नाही, एक आपला यश त्यांना सगळे आम्हाला ताट आणून दिले एकदम, म्हणजे रांगेत लागायचं काम नाही पडलं, पण तरी दर्शन आम्ही रांगेत लागून घेतलं मंडळी. हा.
प्रसाद मस्त होता आहे की नाही?
एकदम बढिया एकदम.
हा, मला माहित आहे.
माझी थोडीशी भाजी पोळी उरली ती मी भरून घेतली थोडीशी पन्नीत, मग घरी गेल्यावर खाल्ला जाते.
खिशात
चला मग
खिशात भरली म्हणून घ्यायला लागत होतं मला.
दादा, मी तर म्हणतोय हजारो पब्लिक अशी ना, हजार.
अरे बा बम्मा, म्हणजे आजूबाजूचे सगळेच खेळ आहेत, सगळे.
माताचं मंदिर आहे ते.
चला या मंडळी सगळेजण.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय
मंदिर आहे पांडुरंग दादा.
चला. अरे ते आपल्या आजीला घेऊन ये ना इकडे. हा असं ते पाठवून वरती काही सर सुर जाणंच आहे आपल्याला आता विषय काही.
आजी कुठे गेली आता का?
केळीच्या पानावर किती नाचू मी.
आश्रमाचं मंदिर आहे दादा.
वा.
चला आपण चला.
तर अशा प्रकारे मंडळी आपण सध्या गणेश महाराजांच्या मंदिरात आलो.
कोण आहे देखील गणेश महाराजचं मंदिर नाही.
गणेश हा पणज येथील तर गणेश महाराजचं मंदिर म्हणजे गणपती बाप्पाचं मंदिर. चला चला चला, महाराजांचं मंदिर समोर आहे. चल चला नाजी दादा, चला. बंद आहे बंद आहे बंद आहे मंडळी, मंदिर मंदिर बंद आहे बंद आहे
बसू दे ना बे.
इथं आमची झाली निराशा पाहून लोकांची.
काय चढल्या बंद आहे, बंद आहे, फाटक बंद आहे.
बंद आहे.
हा ना.
जम्प होऊन जाऊ दे, हा बसून जातो.
मंडळी अशा फॅमिलीत फक्त कमतरता कमतरता फक्त एका गोष्टीची आहे, ते म्हणजे सेल्फी आहे.
ते ऊन कशी आहे माहिती का, एकदम बारीक ऊन आहे.
सेल्फी आहे. मला वाटलं दुसरंच काय म्हणताय काय.
ते ऊन नाही डायरेक्ट स्किन मध्ये घुसून जाते अशी.